फ्रेंड्स, आपण बनवणार आहोत दाल फ्राय. त्यासाठी मी कुकरमध्ये तुरीची डाळ घेतलेली आहे. ही आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे डाळ मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या टाकत आहे, आल्याचे तुकडे, त्यानंतर एक टमाटर कापून टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच तिखट आणि अर्ध्यापेक्षा थोडं कमी आपण हळद टाकलेली आहे. तर कुकरच्या तीन सीट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया, कुकर थंडा होतपर्यंत. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकत आहे. तेल गरम झालं की जिरं मोहरी टाकून घेऊ. त्यानंतर कांदा टाकून देणार आहोत. त्यानंतर हिंग टाकणार आहोत. कांदा छानपैकी मऊसूद असा शिजलेला आहे. त्यानंतर आपण इथे डाळ टाकणार आहोत कुकरमध्ये झालेली. तर डाळ आपली अर्धवट शिजलेली आहे, बघू शकता. तर डाळ आपली अर्धवट शिजलेली आहे कारण आपण तीनच सीट्या काढलेल्या आहे. टमॅटो आहे इथे छानपैकी मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला दाल फ्राय बनवायचा आहे. त्यासाठी आपण अर्धवट डाळ शिजवून घेतलेली आहे. टमॅटो छान मॅश करून घेणार आहे मी. त्यानंतर इथे मी धने पावडर टाकून घेणार आहे, अर्धा चम्मच. आमचूर पावडर टाकणार आहे आणि आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. परत छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यावर मी प्लेट झाकून ठेवते आणि पाच ते सात मिनिटात थोडी डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे जे पाणी आहे ते आटलेलं आहे. आता आपल्याला इथे थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर इथे मी थोडं पाणी टाकणार आहे. परत आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तर इथे छान उकळी आलेली आहे वरणाला. गरम मसाला घेतलेला आहे तो टाकत आहे. त्यानंतर कस्तुरी मेथी, कलर बघू शकता किती छान आलेला आहे. इकडे मी गरम भात मांडलेला आहे कुकरमध्ये. दाल फ्राय आणि गरम गरम भात मस्त वाटते.
आता आपण दाल फ्रायला तडका देणार आहोत. त्यासाठी मी इथे बटर टाकणार आहे. बटर छानपैकी वितळलं, त्यामध्ये कढीपत्ता, लाल मिरची आणि लसण असं टाकणार आहे बटर. तर बटर छानपैकी वितळत आहे. आता यामध्ये आपण लसण टाकून देणार आहोत. त्यानंतर इथे टाकणार आहे मी कढीपत्ता, त्यानंतर लाल मिरची टाकणार आहे. वा हा हा मस्त. आता आपण दाल फ्रायवर हे टाकून देणार आहोत. दाल फ्रायला सुद्धा मस्त कलर आलेला आहे. आता यावर आपण ही फोडणी टाकून देणार आहोत आणि वरतून टाकणार आहोत कोथिंबीर आणि परत छानपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे दाल फ्राय तयार आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि बघू शकता, आणि भरपूर असं बटर. तर मस्त खाणार आहोत आपण कुकरमधला गरम गरम भात, पोळी आणि मस्तपैकी दाल फ्राय. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा तुम्ही. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.